नमस्कार, मी मकरंद अनासपुरे. दिनांक 31 ऑगस्ट रोजी जगाला श्रद्धा आणि सबुरीचा संदेश देणाऱ्या सद्गुरू साईबाबांच्या परम पावन भूमीमध्ये म्हणजे शिर्डीमध्ये दैनिक प्रहारच्या वतीनं प्रहार रत्न आणि जीवन गौरव पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. नगर जिल्ह्यातील सहकार, सामाजिक, शैक्षणिक, कला आणि क्रीडा या क्षेत्रात अत्युत्तम कामगिरी करणाऱ्या सर्व गुणीजनांचा सन्मान या सोहळ्यामध्ये होणार आहे. दैनिक प्रहार हे वृत्तपत्र नेहमीच अशा पद्धतीची सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या योग्य उपक्रमांचं आयोजन सातत्याने करत असते. दिनांक 31 ऑगस्टच्या या सोहळ्याला मी स्वतः शिर्डी येथे उपस्थित राहणार आहे. आपण सर्वांनीही या सोहळ्यात उपस्थित राहावं आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.